नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale सादर करत आहे मोठ्या मनाचा कलावंत ही बोधकथा. परंपरा आणि नवता यांना जोडणारे प्रतिभावान कलावंत म्हणजे चंद्रकांत गोखले. बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या चंद्रकांतजींनी वयाच्या नवव्या वर्षापासून अभिनयाची सुरुवात केली. त्यांना संगीताची उत्तम जाण होती. मास्टर दीनानाथ मंगेशकरांच्या नाटकांमधून ते काम करत आणि गातही असत. आई कमलाबाई या उत्तम अभिनय करीत. वडिलांची नाटक कंपनी, तर चिरंजीव विक्रमही प्रतिभाशाली कलावंत म्हणून नावाजलेले आहेत. इतके असूनही चित्रपटाच्या दुनियेतील ग्लॅमरच्या गुंत्यात चंद्रकांतजी कधी अडकले नाहीत. त्यांची राहणी कमालीची साधी होती. बाबा म्हणून ओळखले जाणारे चंद्रकांतजी विचारसरणीने प्रखर राष्ट्रप्रेमी असले तरी स्वभावाने मिस्किलही होते. जबरदस्त इच्छाशक्ती, वक्तशीरपणा, अथक मेहनती स्वभाव व कर्तव्यपूर्तीची आस असलेल्या बाबांचा अनुभवांचा पट आणि जाणीवांचा पोत खूपच मोठा होता. भारताच्या सरहद्दीवर प्राणांची बाजी लावून लढणाऱ्या जवानांविषयी ते कमालीचे कृतज्ञ होते. एखादे धार्मिक कृत्य ज्या श्रद्धेने करावे तितक्याच तन्मयतेने ते दरवर्षी भारतीय जवानांना आर्थिक व मानसिक पाठबळ देत. घरात सहज दिसेल अशा ठिकाणी त्यांनी आपल्या मुलांना उद्देशून लिहिलेल्या एका चिठ्ठीत म्हटले होते, माझ्या पश्चात पुण्याच्या Queen Mary's Technical Institute for Disabled Soldiers या संस्थेस सव्वीस फेब्रुवारीला माझ्या ठेवीतून दरवर्षी एक लाख रुपयांचा धनादेश द्यायला विसरू नका. तुमचा बाबा. जवानांच्या कल्याणार्थ दरवर्षी रक्कम देता यावी म्हणून स्वतःच्या गरजा कमी करणारे, एक वेळच जेवणारे, उतारवयात नाटकाचे दौरे करून पै पै जमवणारे व मृत्यूनंतरही सैनिकांप्रतीच्या कृतज्ञतेत खंड पडू नये यासाठी तजवीज करून ठेवणारे चंद्रकांतजी गोखले हे समाजऋण मानणारे कलावंत होते. ते नेहमी म्हणत, दगडातल्या मूर्तीपेक्षा दगडातल्या मूर्तीपेक्षा मी माणसात देव पाहतो. धन्यवाद.